आमचा जो मुलगा आहे तो एका आदिवासी मुलीच्या प्रेमात पडतो. मग पुढे आणखीन काय नाटक. आम्ही एका भंडारदऱ्याला आम्ही एका हॉटेलमध्ये होतो आणि हे लोक जवळजवळ तीस का तीस तीस एक किलोमीटर का पंचवीस किलोमीटर आतमध्ये जंगलात. सीन में मजा नहीं आ रहा है, सीन में मजा नहीं आ रहा है, कुछ करना चाहिए यार, रात का टाइम है तो क्या हो जाता है, मतलब लाईट ऑफ कर देना. त्याच्या एका कॉटेजच्या एका गच्चीच्या एका कोपऱ्यात फक्त नेटवर्क मिळायचं.
<laughs> म्हणजे सगळ्यांची गर्दी तिथे.
सगळ्यांची गर्दी. गिरीश सरांचं कसं ना, गिरीश सर अचानक असे मागे वळले आणि म्हणाले, अच्युताई कसं आहे. आमच्यावर जेव्हा कॅमेरा फिरला आणि आम्हाला एक्सप्रेस करायचं होतं तेव्हा मी तर मी डोकं खाजावं लागलं, यार आता एक्सप्रेशन काय देऊ. आमच्यावर जेव्हा कॅमेरा फिरला आणि आम्हाला एक्सप्रेस करायचं होतं तेव्हा मी तर मी डोकं खाजावं लागलं, यार आता एक्सप्रेशन काय देऊ. म्हणजे कोणत्याही वयातल्या व्यक्तीला ती भावणारी फिल्म आहे.
नमस्कार, मी संकेत. चौदा तारखेला मराठी चित्रपट सरगम हा रिलीज होतोय. तर या चित्रपटामधील यतिन कार्येकर सर आपल्या सोबत आहेत. मराठी, हिंदी अशा अनेक काम केलेलं आहे. तर त्यांची या चित्रपटात एक भूमिका आहे, तर त्या भूमिकेबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर सर, तुमचं सगळ्यात पहिले तर सगळं मनापासून स्वागत
खूप खूप आभार. नमस्कार.
सर. तर सरगम चित्रपटामध्ये तुम्ही वडिलांची भूमिका केली आहे, तर काय त्या भूमिकेबद्दल थोडं आम्हाला सांगाल?
बेसिकली पिक्चर जो आहे माझ्या दृष्टिकोनातून, यतीन कार्येकरच्या दृष्टिकोनातून बघायचा तर एका आधुनिक काळातल्या, म्हणजे आत्ताच्या काळातल्या जे कुटुंब आहेत ती कशी, म्हणजे जॉईंट फॅमिली होती, जॉईंट नंतर ती काय म्हणतात ते न्यूक्लिअर फॅमिली झाली.
करेक्ट.
पण जेव्हा नवरा बायको दोघंही काम करतात, मुलगा मुलाकडे एवढं लक्ष नसतं, तेव्हा किती डिसजॉइंटेड होतात. आणि त्यात जर बायको जी असते तिचं जर वर्चस्व असेल
हम्म.
त्या कुटुंबात
करेक्ट.
तर अभिमान नावाचा चित्रपट आपण बघितलेलाच आहे, अमिताभ बच्चन आणि जया भादुरीचा, जिकडे ती ती जास्ती चांगली गायिका निघते त्याच्यापेक्षा, तर तो कसा जेलस होतो आणि मग बऱ्याच गोष्टी. तसं आमच्या कुटुंबातली जी आई, हिरोची आई जी आहे ती जास्ती सक्सेसफुल असते वडिलांपेक्षा.
आणि त्यामुळे होणारे ग्रजेस जे निर्माण होतात, हेवे दावे निर्माण होतात आणि त्याचा जो प्रभाव त्यांच्या मुलावर पडतो. शहरात राहून ह्या गोष्टी घडतायत आणि मग काही कारणास्तव त्यांना त्या फॅमिलीला काही मित्रांसोबत एका जंगलातल्या ठिकाणी जावं लागतं एका सायकॅट्रिस्टला भेटायला. आणि मग तिकडे गेल्यावर तो मुलगा जो बदलतो आणि त्याची जी त्या मुलाची जी अँगस्ट म्हणतात ज्याला, अं, आतुरता किंवा एक एक अशी त्याच्या आतमधले जे भाव बाहेर येतात त्या वातावरणात गेल्यामुळे
Yes sir.
आणि त्या मुलीला, हिरोईनला भेटल्यामुळे, त्याबद्दलची ही फिल्म आहे बेसिकली. हलकं टेलिंग ऑफ the shrew पण आहे. म्हणजे तो मुलगा एकदम कसाही मनाला येईल तसा वागत असतो. त्यामुळे त्याच्या कॉलेजमधनं किंवा त्याच्या फ्रेंड सर्कल मधनं सुद्धा रिपोर्ट येतात की हा जरा सरकलाय बहुतेक, याचं गेलंय, <laughs> पावली कम झाली याची, स्क्रू ढिला झालाय, मग त्याला ठीक करा म्हणून त्या सायकॅट्रिस्ट जे जे कॅरेक्टर गिरीशजींनी केलंय, गिरीश कर्नाडांनी, तर तो त्याकरता आणि त्याला आणि बरं ते असतात ते जंगलात जाऊन राहत असतात.
Yes.
ते कॅरेक्टर जे आहे ते सायकॅट्रिस्ट तो जंगलात राहिलेला असतो, त्याला त्याच्याकडे नेऊन मग ते कसे त्याला बरं करतात आणि त्या निमित्ताने अख्खी फॅमिली कशी एकत्र येते.
हं.
इथे एकत्र आल्यावर कळतं की आमचा जो मुलगा आहे तो एक आदिवासी मुलीच्या प्रेमात पडला, मग पुढे आणखीन काय नाट्य, याबद्दलची फिल्म आहे. ही सगळी गोष्ट सांगत नाहीये, डोंट वरी, तुम्ही जाऊन थिएटरमध्ये बघायची.
सर, तुम्ही आत्ताच उल्लेख केला की तुम्ही निसर्गाच्या ठिकाणी जाता, म्हणजे या चित्रपटाचं चित्रीकरण करताना भंडारदरा किंवा कळसुबाईचा अ, अशा ठिकाणी तुम्ही जाऊन शूटिंग केलं, तर अशा जंगलाच्या ठिकाणी जाऊन शूटिंग करण्याचा किंवा चित्रीकरणाचा काय अनुभव होता सर?
हम्म. ऍक्च्युली कळसुबाईला आम्ही नव्हतो, मी नव्हतो, पण बाकी भंडारदरा खूप, भंडारदरा आणि पुण्यात शूटिंग माझं झालं.
ओके.
आणि खूपच वेगवेगळे छान एक्सपिरियन्सेस झाले. कारण एक तर एक तर स्क्रिप्ट तर छान होतच, त्याबद्दल काही वादच नाही. त्यात शिवसरांचं डिरेक्शन होतं, त्यात ही अशी आमच्या बरोबरची कास्ट होती, म्हणजे ऋत्विक काय किंवा गुड्डीजी काय, रूपलक्ष्मी जी त्या, किंवा डॉक्टर निकम, संजय असे. नंतर एक छान पुण्यातल्या शूट पासूनच एक छान अशी होमोजनाइज्ड एक हे तयार झाली होती, एक छान ग्रुप फॅमिली तयार झाली होती असं म्हणायला हरकत नाही. आणि मग त्यात आम्ही एक फॅमिली आपल्या मित्रांसोबत पिकनिकला गेली अशा असंच ह्याच हिरवाळ्यात आम्ही तिकडे होतो. आणि अनफॉर्च्युनेटली असं झालं की थोडस राहण्याची सोय थोडीशी वेगळी झाली होती आमची. आम्ही एका भंडारदऱ्याला आम्ही एका हॉटेलमध्ये होतो आणि हे लोक जवळजवळ तीस का तीस तीस एक किलोमीटर का पंचवीस किलोमीटर आतमध्ये जंगलात, म्हणजे शूटिंगच्या वेळी आम्ही एकत्र यायचो आणि मग काय धमाल करायचो. आता क्रिएटिव्हली तर मी म्हणजे it's non किंवा मी इंटरफिअर नाही करत, पण माझे सजेशन्स बरेच असतात. बऱ्याच लोकांना माझे बरेच suggestion, including co actors, including director, including D O P, सगळ्यांना माझे सजेशन्स काही ना काहीतरी असतात की बाबा हे असं करून बघूया का, ते तसं करून बघूया का, मी असं केलं तर, किंवा मी हे वाक्य गाळूनच टाकतो, हे नको बोलायला, त्याच्याऐवजी मी फक्त असं काहीतरी जोरात आपटेन वगैरे. पण ते सीन्स जे शिवसरांनी कन्सीव्ह केले आणि आम्ही ज्या प्रकारे ते शूट केले, त्याचं त्याचं लोकेशन म्हणा किंवा एक सीन में मजा नहीं आ रहा है, सीन में मजा नहीं आ रहा है, कुछ करना चाहिए यार, रात का टाइम है तो क्या हो जाता है, मतलब लाइट ऑफ कर देना और ये मोबाइल के मोबाइल के लाइट पे पूरा सीन कर. अरे क्या आइडिया यार, सही आइडिया है, ऐसा करते हैं ऐसा करते हैं.
क्या बात है.
हा, ते अचानक झालं ते तसं. तिकडे आम्ही कुठे जंगलात गेलोय, लाईट असणार नसणार एक लॉजिकल आहे की असेलच तसं नाही, स्टेडी लाईट असते तसं नाही, ती लाईटच गेली अचानक आणि त्यामुळे ना तो सीन एकदम झटकन वर गेला.
हा, करेक्ट. क्या बात है सर.
तर फक्त फक्त आमचे जे डीओपी होते समीर भास्करजी, त्यांनी आम्हाला मोबाईलच्या ह्याच्यात लाईट मध्ये न करता ते म्हणाले टॉर्चेस घ्या तुम्ही.
हा.
अनेक अनेक म्हणजे छोटे छोटे किस्से तर खूप आहेत. मला एक आठवत आहे, त्या ते जे ते हे लोक राहायला, बाकी युनिट जे राहायला होतं जंगलात रिसॉर्टमध्ये, त्या त्याच्या एका कॉटेजच्या एका गच्चीच्या एका कोपऱ्यात फक्त नेटवर्क मिळायचं.
<laughs> म्हणजे सगळ्यांची गर्दी तिथे.
सगळ्यांची गर्दी आणि प्रत्येकाला मग ते गुन्हेगारांना कसा टाइम असतो ना, पाच मिनिटं मिळणार, त्याच्यावर नाही, कारण प्रत्येकाला आपल्या घरी फोन करायचा आहे, प्रत्येकाला युनिट शूटिंग संपलंय वगैरे वगैरे वगैरे.
टाईम असतो. <laughs> अरे.
तर तसे तिकडे जाऊन मग ते अगदी तिकडे जाऊन एकच दांडी दिसते, दोनच दांडी दिसते, अरे हॅलो येतोय का आवाज, हा ते असं झालं, ते तसं झालं, हा ते काम करून घे, असं चालायचं. असं हा एक वेगळा ऑफ स्क्रीन किस्सा आहे. ऑन स्क्रीन तर खूपच मजा असायची. म्हणजे आम्ही
नाही सर, मला फक्त आता अजून एक थोडासा प्रश्न ऍड करायचा की गिरीश सरांचा हा म्हणजे शेवटचा हा हा.
हो हा त्यांच्याच बद्दल इनफॅक्ट मी किस्सा सांगायला चाललो होतो तुम्हाला की गिरीश सरांचं कसं ना, गिरीश सर स्वतः एवढे मोठे लेखक, एवढे मोठे डिरेक्टर, खूप मोठे ऍक्टर, आणि दुसरं व्हेरी जनरस ऍक्टर. म्हणजे त्यांच्याकडून ते हळूच असं सांगून बघायचे की हे वाक्य असं बोलूया का आपण, हो सर तुम्ही सांगा, तुम्ही आम्हाला सांगा, तुम्ही विचारू नका, तुम्ही सांगा, आम्ही तसं बोलतो, काही हरकत नाही. आणि मग त्यांच्याप्रमाणे छान असायचे ते सीन्स सगळे, मोल्ड व्हायचे. आणि कुठेच आम्हाला त्यांनी असं म्हणजे ते की एवढे मोठे अवॉर्ड विनर आहेत हे असं कुठेच जाणवू दिलं नाही. ते कॅरेक्टरमध्ये असायचे मस्त. एक किस्सा माझ्यासोबत वेगळा झाला. आम्ही एकदा पॅकअप झालं आणि मी मी आणि गिरीश काका आम्ही लोकेशनवरनं आमच्या आमच्या हॉटेलला चाललो होतो.
हॉटेलला.
जाता मी मागे बसलो होतो, ते पुढे बसले होते ड्रायव्हरच्या शेजारी. आणि अचानक असे मागे वळले आणि म्हणाले, बच्चूताई कसं आहे? आणि मी दोन सेकंद, हो, बच्चूताई म्हणजे माझी आई ज्योत्स्ना कार्येकर.
हम्म.
आणि मग त्यांनी <laughs> डॉक्टर कार्येकर, डॉक्टर शरद कार्येकरांनी ज्योत्स्ना कार्येकरांना घ्या नाटकात असं दुबेजींना, सत्यदेव दुबेंना कसं सांगितलं, हा किस्सा अख्खा मोठा त्यांनी रंगवून सांगितला, मस्त रंगवून सांगितलं.
क्या बात है सर.
मग आम्ही लहान असताना आम्ही म्हणजे ते आई वगैरे आम्ही सगळे जायचो त्यांच्या घरी, तेही ते तेही एक दोनदा आले होते आमच्याकडे गिरीश काका. आणि त्यामुळे एक एक वेगळी अशी वेगळं बॉन्डिंग झालं. त्यांनी फार छान He took care of everybody, असं व्हेरी केअरिंग पर्सन.
सर, या चित्रपटाच्या शूटिंगच्या दरम्यान निर्माते आणि बाकी टेक्निकल टीमने तुम्हाला कसा सपोर्ट केला किंवा त्याच्याबद्दल काही किस्सा आहे का, तो जाणून घ्यायला खूप आवडेल.
सपोर्ट सगळ्यांचाच एकमेकांना होतो. कारण कसं होतं ना, एक एक तर आपण आपलं हे शहरातलं मुंबई पुणे शहरातलं घर सोडून आपण तिकडे कुठेतरी गेलेलो असतो, तेव्हा तिकडे तिकडे गेल्यावर एक ती जी लोकेशनची शूटिंगची जी जागा आहे ती आपलं घर बनते. आणि मग एक एखादा लाईटमन चांगला गातो, एखादा लाईटमन चांगला शिटी वाजवतो, कोणतरी बासरी, कोणतरी माउथ ऑर्गन वाजवतो वगैरे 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 अशा अशा गोष्टी. त्यामुळे शूटिंग साधारण सनडाऊन झाला की आम्हाला एक एक तासभर, कारण जंगलात एकतर लवकर सनडाऊन होतो, साधारण शहरात सहा साडेसहाला होत असेल, तिकडे पाच साडेपाचलाच होतो. आणि एकदम सायलेंट असतं सगळं, काही कुठे जोरात आवाज नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. आणि मग सगळे एकत्र येऊन कॅम्प फायर करतायत, गाणी म्हणतायत, जोक सांगतायत, गोष्टी सांगतायत, भूताच्या गोष्टी सांगतायत, हो काय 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 मस्त. मग कोणीच्या कोणीतरी एक रबराचा सापच ठेवला होता, आ ओरडणं वगैरे सगळं ते सगळं म्हणजे होतच. That was हे. मला पोस्ट प्रोडक्शन बद्दल पण थोडंसं बोलावं असं वाटेल. म्हणजे इकडे आमचे जे प्रोड्युसर आहेत धुमाळ साहेब, ते ऑन लोकेशन तर ऑन हँड होतेच, की बाबा काही काही प्रॉब्लेम आला तर लगेच ते सॉल्व्ह करायच्या मागे लागायचे. मला जे आठवतंय ते धुमाळ साहेब तर म्हणजे स्वतः हजर होते सगळ्या पॉइंट्सना. आणि मग एकदा त्यांनी मला माझ्याकरता, खास माझ्याकरता म्हणून शो ठेवला होता. पण he was very hands on producer producer म्हणतात की बाबा अप्रोचेबल होते, की असं कुठेच नाही वाटलं की नो हां मी प्रोड्युसर, माझ्याशी कशाला बोलताय तुम्ही, माझ्या असिस्टंटशी बोला, असं नव्हतं.
या चित्रपटाचं संगीत अविनाश विश्वजित यांनी केलंय.
हो, चांगलं दिलं, मस्त दिलं, मस्त म्युझिक आहे, छान.
तर सर
मला एकतर ते जे भजन आहे मनी नाही भवानी देवा मला पाव, ते वेगळ्या टो टो ट्यूनमध्ये गिरीजींवरती तो त्याचं चित्रीकरण केलं होतं, त्याच्यात मी पण आहे त्या सीनमध्ये, मला आठवतंय तेवढं. तर आणि मजा आली होती बघायला ते, म्हणजे ते शूट करायला सुद्धा मजा आली. आणि ते पटकन म्हणजे किती I think दोन तासात वगैरे आटपलं होतं अख्खं शूट त्या गाण्याचं. हो, सिरियसली दोन तासात.
काय बोलतो?
काही अँगल दोनच होते बेसिकली.
येस.
आणि त्यांना म्हणजे ते फ्लुएंटली ते बोलतच गेले आणि आम्ही सगळेजण, म्हणजे कॅमेरा त्यांच्यावर होता, आमच्यावर नव्हता. पण असं ठप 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 उडवलं ना त्यांनी, मग आम्ही बघत राहिलो. आणि मग आमच्यावर जेव्हा कॅमेरा फिरला आणि आम्हाला एक्सप्रेस करायचं होतं, तेव्हा मी तर मी डोकं खाजायला लागलो, यार आता एक्सप्रेशन काय देऊ, आता एक्सप्रेशन काय देऊ. कारण नॉर्मली कसं होतं की एक एखादा सिनियर ऍक्टर जेव्हा ऍक्टिंग करतो, आधी त्यांचे शॉट्स घेतले जातात, साहजिक आहे. त्यांनी त्यांनी गिरीशजींनी केलं इमोट सगळं आणि गाणं अख्खच्या अख्खं दोन टेकमध्ये अख्खं गाणं उडवलं. आणि तर बघतच बसलो, म्हणजे मी ऍक्टर राहिलो नाही, मी ऑडियन्स झालो होतो. आणि मी ते बघत राहिलो त्यांची त्यांची गाण्याची ती, आणि त्यांना छान पाठ होतं व्यवस्थित ते, म्हणजे गाणं फक्त लिपसिंग करत नव्हते, ते गात होते त्यासोबत.
क्या बात है सर.
तेवढं तेवढं आठवते मला. ते ऍक्च्युली गात होते त्या, आणि त्यांनी किती वेळा ऐकली असेल ऐकलं असेल आधी ते, कारण ती ट्यून बदललेली आहे, वेगळ्या वेगळ्या तऱ्हेने ते म्हटलेलं आहे ना.
करेक्ट.
मनी नाही भाव आणि देवा मला पाव, देवा अशानी पावायचा नाही रे देवा, बाजारचा भाजीपाला नाही. हे असं आहे ना, हे नॉर्मल आहे. ते वेगळं होतं, तुमच्या म्युझिक डिरेक्टरनी वेगळं करून दिलं होतं आम्हाला, आणि ते त्यांना पाठ झालं होतं.
करेक्ट. वेगळं हां.
आणि म्हणजे सगळ्या व्यवस्थित, कुठेच त्यांनी तो लिपसिंग सुटला नाही त्यांचा, कुठेच त्यांचा सुरू सुटला नाही. आणि ते करेक्ट दोन टेक घेतले, शिवजी म्हणाले हा मिळालं आपल्याला,
क्या बात है सर, क्या बात.
आता कॅमेरा फिरवा इकडे यांच्याकडे, असं झालं होतं. आणि सांगतो ना, दोन तासात आमचं ते अख्खं गाणं शूट झालं, काही प्रॉब्लेम नाही. ते होतं. नंतर एक एक लव्ह सॉन्ग आहे, if I am not, त्याचं वर्डिंग आता आठवत नाही, मला साथ दे का साथ दे, हा साथ दे.
हां, साथ दे.
ती गाणी, त्याचं व्हिज्युअलायझेशन काय सुंदर झालंय. म्हणजे असे काजवे बिजवे असं असं एकदम दरीत, अख्ख्या दरीत काजवे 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 आहेत आणि चंद्रप्रकाश आहे, त्या चंद्रप्रकाशात ते दोघे जणच आहेत. काय सुंदर ते व्हिज्युअलायझेशन आहे. ऍक्च्युली ट्रू लव्ह स्टोरी, अशी मनापासून एक प्रेमकथा पडद्यावर आपल्याला बघायला मिळते. म्हणजे ऋत्विक आणि दिशा दोघंही जगलेत तो रोल, आपापला रोल आहे ना, फार छान. बाकीच्यांनी सुद्धा, सगळ्यांनी सगळ्यांची कामं छान झाली. तो संजय बरोबर एक सॉलिड सीन होता मला, तो आठवतोय मला, जिकडे आम्ही निघालोय परत यायला आणि अचानक दरड कोसळते आणि रस्ता बंद होतो.
हम्म. हा.
तेव्हा तो मस्त झालाय सीन, तो छान सीन पण छान झालाय. आम्ही अडकलोय आणि ती सिच्युएशन त्या माणसाच्या आयुष्यात असणं आणि त्याचं फ्रस्ट्रेशन सगळं बाहेर आलं होतं. तो मोठा मोनोलॉग आहे माझा, एक बडबड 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 करतो आणि फार छान, तो छान झाला होता सीन.
Yes
आणि काय आहे ना, असं अशा ऑफबीट नाही म्हणणार मी, पण ही लव्ह स्टोरी आहे, पण तिचं ट्रीटमेंट वेगळं. शिव सरांनी म्हणजे शॉर्ट टेकिंग म्हणा, एडिटिंग म्हणा, तुमचं म्युझिक म्हणा किंवा परफॉर्मन्स वाईज सुद्धा, की हा असा जो वेगळेपणा आहे तो त्यातून बाहेर काढलेला आहे. आणि अशा फिल्म जुन्या होत नाहीत,
करेक्ट सर.
अशा फिल्म्स कधी जुन्या होत नाहीत, अशा फिल्म्स चालू राहतात. त्यांचं त्यांना त्यांना वय नसतं. त्या ह्या फिल्म जशा वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष अनेक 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 वर्षानंतर सुद्धा लोक बघतील आणि म्हणतील येस यार, ऐसा कुछ होना चाहिए, अपने लाईफ में भी होना चाहिए.
<laughs>
तो असे छान छान कलाकृती आहे. I am very very impressed.
Sir खूप छान, खूप छान, खूप खूप गमती, खूप किस्से. तर येत्या चौदा तारखेला सरांचा रोल असलेला सुंदर असा चित्रपट सरगम म्युझिकल लव्ह स्टोरी आहे, तो रिलीज होणार आहे. तर सर तुम्ही कार्यक्रमाची सांगता करताना सरांना ऑडियन्सला काय सांगाल?
ऑडियन्सला मी हेच सांगेन की शोलेला आपलं म्हणालात, जसं तुम्ही मुन्नाभाई एमबीबीएसला आपलं म्हणालात, तसं सरगमला सुद्धा आपलं म्हणा. खरंच छान फिल्म आहे. एक म्हणजे कोणत्याही वयातल्या व्यक्तीला ती भावणारी फिल्म आहे. क्लीन फिल्म आहे. खूप निखळ जी फिल्म आहे, इनोसंट फिल्म आहे. आणि ॲट the same time ती फिल्म मान माणूस माणसाच्या मनाची जी खोली आहे ती मोजण्याचा प्रयत्न करते, की एखाद्या व्यक्तीवर म्हणजे इतर गोष्टींचा परिणाम काय होतो, ती कशी आणि मग ती कशी ती त्या व्यक्तीला नीट इतर इतर गोष्टी तिला त्या व्यक्तीला कसं नीट करू शकतात. हे फक्त प्रॉब्लेम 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 नाहीये, सोल्युशन सुद्धा आहे. आणि एक किती सुंदर म्युझिकल सोल्युशन आहे. फार सुंदर फिल्म आहे, नक्की बघा, नक्की बघा.